सह्याद्री टॉप 10 न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये. निळवंडे पाण्यापासून वंचित राहिलेल्या दुष्काळी पट्ट्यातील 12 गावांसाठी महायुती सरकारने 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यामुळे भोजापूर चारीच्या 16 किलोमीटर काम अंतिम टप्प्यात आल्याने लाभक्षेत्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळणार आहे. राज्यात महायुतीचे सरकार आल्यानंतर पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी जलसंधारण विभागाकडून सुमारे 2 कोटी रुपयांचा निधी उपलब्ध करून दिल्यामुळे या चारीच्या बांधकामाला सुरुवात होऊ शकली. आता चारीचे काम अंतिम टप्प्यात आल्याने शेतकऱ्यांच्या अपेक्षा अधिक वाढल्या आहे. पावसाळ्यात या चारीतून पाण्याचे वहन होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. मतदारसंघातून वाहणाऱ्या सीना नदीवरील कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचे लातूर बॅरेज टाईपमध्ये रूपांतर करण्याची मागणी आमदार रोहित पवार यांनी महाविकास आघाडीच्या काळात सरकारकडे केली होती. त्यास अखेरीस मंजुरी मिळाली असून त्यासाठी 50 कोटींचा निधी मंजूर करण्यात आला आहे. बंधाऱ्याच्या कामाला मंजुरी मिळाल्याने शेतकरी वर्गात समाधानाचे वातावरण असून त्यांनी आमदार रोहित पवार यांचे आभार मानले आहे. गेल्या अनेक दिवसापासून कोपरगाव शहरातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक चांगलेच वैतागले आहे. याचा फटका विद्यार्थ्यांसह नागरिकांना बसत असल्याने महावितरणाबाबत तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत महाराष्ट्र नवनिर्माण सेना आक्रमक झाली आहे. मनसे शहर अध्यक्ष सतीश काकडे यांच्या मार्गदर्शनाखाली मनसे सैनिकांच्या वतीने महावितरण कार्यालयाच्या गेटवर खळखट्याक आंदोलन सुरू करण्यात आले. यावेळी मनसेच्या वतीने विजेच्या लपंडावामुळे घरातील नादुरुस्त झालेले टीव्ही, ट्यूबलाइट्स व इलेक्ट्रिक साहित्य रस्त्यावर आपटून मोडतोड करून तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. शिर्डी येथील साईबाबा मंदिर सुरक्षेबाबत CRPF, CISF लागू करण्यासंदर्भात शिफारस सूचना करण्यासाठी 7 सदस्यांची समिती गठीत करण्याचे आदेश उच्च न्यायालयाने राज्य शासनास दिले आहे. सदर समितीने उच्च न्यायालयात 30 नोव्हेंबरपर्यंत आपला गोपनीय अहवाल सादर करण्याचा आदेश दिला आहे. सदर समितीचे अध्यक्ष राज्याचे निवृत्त मुख्य सचिव राहतील अशी माहिती याचिकेकर्ते सामाजिक कार्यकर्ते संजय काळे यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. कोपरगाव शहरातील वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्यामुळे नागरिक अक्षरशः वैतागले असून त्यास महावितरणाबाबत नाराजी व्यक्त केली आहे. वारंवार खंडित होणाऱ्या वीज पुरवठ्याबाबत विविध मागण्यांसाठी कोपरगाव शहरातील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शिवसैनिकांनी महावितरणाच्या कार्यालयावर मोर्चा नेत विविध मागण्यांचे निवेदन महावितरण अधिकारी यांना दिले. ईमेलवर परवानगीची प्रोसेस ही जलद गतीने व्हावी, तसेच खंडोबा मंदिराजवळ असणाऱ्या वीज वितरण करण्यासाठी एकच फीडर आहे आणि त्या फीडरवर सर्व लोड जात आहे. त्या फीडरवर लोड न जाता 4 ते 5 फीडर दिले गेले तर बऱ्याच प्रमाणात वारंवार फॉल्ट होण्याचे प्रमाण कमी होईल. काही डीपी जुन्या झाल्या आहेत, त्या बदलून डीपी नवीन टाकण्यात यासह विविध मागण्या सदर निवेदनातून करण्यात आली आहे. सदर मागण्या मान्य न झाल्यास शिवसेना स्टाईलने उत्तर देण्याचा इशारा यावेळी शिवसैनिकांच्या वतीने देण्यात आला आहे.
लाईट न देता वीज बिलं जे आहे ते दामदुपटीने आता सर्व लोकांना येऊ राहिले, तर ते कसे कमी करता येईल याचं यांनी वरपर्यंत पाठपुरावा करून ते कमी करून घ्यावा. हे सरकार म्हणता आम्ही देणारे, मग आपल्याला घ्यायला काय अडचण आहे? सर्वच लोक श्रीमंत नाही ना, गोरगरिबाचा बी विचार झाला पाहिजे ना. झोपडपट्टीमध्ये राहणारा माणूस आज 12-12 दिवसाला नगरपालिकेचं पाणी येत आहे. 12 दिवसाला पाणी आल्यानंतर ते काही एकाच दिवशी पाणी सोडत नाही, प्रत्येक प्रभागामध्ये वेगवेगळा दिवस राहतो, पण त्यावेळेससुद्धा हे लाईट घालवतात. त्याच्यामुळे हप्ताभर पाणी पुरवल का नाही अशी शंका आहे. आणि गरिबांच्या घरात एवढा साठवणचा हे नसल्यामुळे त्यांना रोज पायाची पायपीट करावं लागते डोक्यावर हंडा घेऊन. याची महावितरण कंपनीने हे घ्यावी आणि आम्हाला एवढ्या 8 दिवसात जर आम्हाला निर्णय नाही आला तर आम्ही शिवसेनेतर्फे मोठं आंदोलन उभं करू आणि वीज मंडळासमोर डायरेक्ट उपोषणाला बसू शिवसेनेमार्फत. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये घेऊया एक छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कोपरगाव शहरातील जुने गावठाण भागात ग्रामदैवत दक्षिणमुखी हनुमान मंदिरातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि सोमेश्वर महादेव मंदिरात विविध शाळांच्या बालगोपाळांच्या दिंडी आगमनाचे विठूचा गजर करत परिसर दुमदुमून गेला. आषाढी एकादशीच्या पूर्वदिनी कोपरगाव शहरातील शिशु विकास मंदिर, विद्याप्रबोधिनी शाळा, Sant Dnyaneshwar English medium school, Kopargaon नगर परिषदेचे MK Adhav विद्यालयाने दिंडीचे आयोजन कोपरगाव शहरातील गावठाण भागात केले होते. या प्रसंगी दिंडीचे मराठा पंच मंडळ ट्रस्ट, कोपरगावचे ग्रामदैवत दक्षिणमुखी हनुमान मंदिर, विठ्ठल रुक्मिणी मंदिर आणि श्रीमंत पवार सरकार याचे सोमेश्वर महादेव देवस्थानच्या वतीने दिंडीचे पूजन करून बालगोपाळांना खाऊ वाटप करत स्वागत करण्यात आले. गोरक्षण महिला भजन मंडळाच्या सदस्या, शाळेच्या शिक्षक, विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. राज्यातील महसूल कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसंदर्भात सरकारी दरबारी कोणताही निर्णय होत नसल्याने अखेर राज्य महसूल कर्मचारी संघटनेच्या निदर्शनानुसार कर्मचाऱ्यांनी कामबंद आंदोलन सुरू केले आहे. यापूर्वी आपल्या मागण्यांसंदर्भात कर्मचारी संघटनांच्या वतीने राज्य सरकारला निवेदन देऊन लक्ष वेधण्यात आले होते. त्यातून सकारात्मक प्रतिसाद मिळण्याची आशा होती, मात्र त्याकडे सरकारने पूर्ण दुर्लक्ष केल्याचे संघटनेचे म्हणणे आहे.
भरधाव वेगाने जाणाऱ्या कारने मोपेडला जोरदार धडक दिल्याने झालेल्या अपघातामध्ये मोपेडवरील दोघेजण जखमी झाल्याची घटना सोमवारी संगमनेर तालुक्यातील खांडगाव परिसरात घडली. अपघातानंतर ही कार पेटलेल्या अवस्थेत पोलिसांना आढळली. प्रवरा इंग्लिश मीडियम लोणी, तालुका राहाता येथे आषाढी एकादशीनिमित्त दिंडी आणि विठ्ठल रुक्मिणी यांच्या आणि वारकऱ्यांच्या आकर्षक पोशाखातील वेश परिधान केलेले विद्यार्थी विद्यार्थिनी डोक्यावरती तुळशी वृंदावन घेऊन विठ्ठल नामाचा जयघोष केला. यावेळी अनेक विद्यार्थिनी पारंपरिक वेशभूषा म्हणजेच महाराष्ट्राचा अभिमान असणारी नऊवारी साडी, नाकात नथ, डोईवर पितळी तुळशी वृंदावन, झेंडूच्या फुलांनी सजवलेले कलश घेऊन सहभागी झाल्या होत्या. यावेळी सर्व चिमुकले वारकरी देहभान हरपून टाळ मृदुंगाच्या तालावर थिरकत होते.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी नेहमीच विविध कार्यक्रमांचे आयोजन होत असते. त्याचप्रमाणे आषाढी एकादशीच्या निमित्ताने त्याचे औचित्य साधून आम्ही आज शाळेमध्ये आषाढी एकादशीचा कार्यक्रम मोठ्या प्रमाणावर साजरा करत आहे आणि तो साजरा करताना मला विद्यार्थ्यांना विविध वेशभूषेमध्ये पाहून खूप आनंद होत आहे. या कार्यक्रमामध्ये आमच्या शाळेतील नर्सरीपासून तर इयत्ता 12वीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी भाग घेतलेला आहे. तसेच सर्व शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी यांनीही यामध्ये सहभाग घेतलेला आहे. हे कार्यक्रम शाळेमध्ये साजरा करण्यामागे आमचा हेतू एकच की आजकालच्या पिढीमध्ये विद्यार्थिनींमध्ये वारकरी संप्रदायाचे विविध मूल्य रुजवण्यासाठी आम्ही हा कार्यक्रम राबवित आहे. या कार्यक्रम राबवण्यासाठी आम्हाला आमचे प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या CEO madam सुष्मिताताई विखे पाटील, तसेच जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्षा सौ शालिनीताई विखे पाटील, प्रवरा ग्रामीण शिक्षण संस्थेच्या संचालिका सौ सरोदे मॅडम यांचा नेहमीच पाठिंबा लाभलेला आहे. हे एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते आणि सर्वांना आषाढी एकादशीच्या मी शुभेच्छा देते.
पाथर्डी शहरात सोमवारी दुपारी झालेल्या मुसळधार पावसामुळे अनेक ठिकाणच्या गटारी तुंबल्या, तसेच कसबा भागात असलेल्या अनेक घरात पाणी घुसले. तर जानकीबाई अमरधामकडे जाणाऱ्या रस्त्यावर एका व्यक्तीने उभा केलेला पूल वाहून गेला. शहरात दुपारी मुसळधार पावसाला सुरुवात झाली. 2 तास झालेल्या या पावसामुळे मात्र नागरिकांची चांगलीच त्रेधा तिरपीट उडाली. सह्याद्री टॉप 10 न्यूजमध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news 24 Sahyadri.
Sahyadri top 10 news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.